नमस्कार, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पुण्या साईडला मासवडी प्रसिद्ध आहे. मी तुम्हाला ती बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला हे बघा, ह्या वाटीने मी दीड वाटी हे सफेद तीळ घेतलेत आणि दोन वाट्या खोबरं घेतले. त्यासाठी आपल्याला दोन चमचे लाल तिखट लागल, एक अर्धा चमचा हे हळद आणि थोडंसं आलं आणि लसूण, अर्धी वाटी लसूण लागल. लसूण भरपूर टाकायचा, छान होतं. आणि ह्या ह्या आकाराचे मी पाच सहा कांदे कापून धुवून ठेवलेत, कारण कांद्याला ना पावडर असती म्हणून ते धुवून नितळत ठेवले होते. आणि कोथिंबीर लागल, भरपूर कोथिंबीर टाकायची. तर आता मी ना हे आपण पा पाच माणसांसाठी हे जेवण करतो का, त्या याच्यात कांदा आहे ना, त्यातूनच मी आमटीसाठी पण ठेवणार आहे, म्हणून मी एकत्रच भाजणार आहे, पण मी कापला एकत्र. आता मी तुम्हाला तीळ भाजून बारीक करून दाखवते. हे बघा, असे तडतड वाजले का काढून घ्यायचे, थंड व्हायला ठेवायचे. या मासवडीला ना वेळ जास्त लागतो, पण खूप छान होती. जास्त पण नाही भाजून द्यायचे, मध्यम भाजून द्यायचे. आता आपण ना खोबरं भाजून घेऊ. मी हे ना सारण आपण त्याचं मासवडीचं हे सारण करते, त्याचं मी क तुम्हाला आधी सारण करून दाखवते, मग पीठ किती लागल, पाणी किती लागल ते सर्व सांगते. हे बघा, असं ना लाल होईपर्यंत भाजायचं, छान खरपूस भाजायचं, मग त्याचा चुरा होतो. हे बघा, आता आपण ना गॅस बंद करू आणि हे का एक परातीत काढून घेऊ. हे बघा, असं भाजायचं, थंड व्हायला ठेवायचं. नंतर आपण कांदा भाजायला ठेवू.
आता आपण <clears throat> हा कांदा आहे ना, हा भाजून घेऊ आपण. मासवडीला ना कांदा आणि लसूण भरपूर लागतो, मग छान होते. कांदा खूप असा लाल जरद भाजायचा. कांद्याला वेळ लागेल, तोपर्यंत आपण हे वाटण करून घेऊ. तीळ वाटून घेऊ आपण. तीळ थंड झाले, आता तीळ वाटून घेऊ आपण. हे बघा, हे एक चमचा मोठी पळी आहे म्हणून मी एक चमचा टाकते. तुम्ही पोहे खायचे दोन चमचे टाकले तरी चालेल. आणि चांगलं लाल होईपर्यंत परतवायचा, खूप लाल लाल असा झाला पाहिजे कांदा. तोपर्यंत आपण हे तीळ आणि ते वाटून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे वाटायचं. जास्त बारीक म्हणजे खूप बारीक नाही करायचं, नाही तर मग ते कडवट लागतं. आणि आपण हे खोबरं आहे ना, त्याला असा चुरा करू. खोबऱ्याचा असा चुरा करायचा, त्याला काही वाटलं नाही तरी चालतं, चुरा होतो त्याचा. त्यामध्ये ना आपण आता लसूण लसूण आणि आलं टाकायचं, कोथिंबीर वाटायची थोडंसं, दोन तीन तुकडे, नंतर काही बेसनाला लागेल ना. हे बघा, आलं आणि लसूण यामध्ये टाकायचा. हे बघा, आपण नाही ना अशी आलं लसणाची आबडधोबड पेस्ट केली, ती आपण यामध्ये टाकू. आता आपण यामध्ये चमचा दोन दोन चमचे आपण लाल तिखट टाकू आणि पाव चमचा हळद आहे आणि आपण ना पाव चमचा त्यामध्ये हिंग टाकू. अजून आता कांदा परतेपर्यंत आपण हे हे बघा, अशा पद्धतीने असा लाल होईपर्यंत कांदा ना असा लाल जरद होईपर्यंत दाबून बघायचा कच्चा आहे का, लाल होईपर्यंत चांगला परतायचा. आता आपण ना त्या मसाल्यामध्ये बघा कांदा किती कांदा होता, किती थोडासा झाला बघा. आता आपण यामध्ये काढून घेऊ. हे सारण नाही ना आपलं, त्यामध्ये कांदा काढून घेऊ. मी थोडासा आमटीसाठी ठेवते, आपल्याला आमटी करायची ना नंतर, त्यासाठी मी थोडासा कांदा ठेवला आहे.
आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू आणि सारण कोथिंबीर टाकू थोडीशी. हे बघा, आपलं आता सारण तयार झालंय. आता आपण बेसन हे करू, त्या वड्यांना बेसन लागतं ना, बेसनाचं वाटण करून घेऊ. आमची सूनबाई आणि मुलगा ना बाहेर गेल्यामुळं थोडे नऊ दहा दिवस आम्ही नाही केलं. आता आम्ही परत सुरुवात केली. हे बघा, आपलं सारण असं तयार झालंय. आता आपण बेसनाचं आपल्याला ना आता त्या वड्यांसाठी मासवडी करायची ना, त्यासाठी आपल्याला एक वाटी मी ह्या वाटीनेच मी चार वाट्या बेसन घेतले, बेसन पीठ. आणि त्यासाठी जिरं लागल, थोडीशी मोहरी, दहा बारा मिरच्या आणि थोडंसं आलं, कोथिंबीर आणि दोन चमचे तेल घालू आपण, हळद, हिंग आणि लसूण. तर आता आपण आहे ना ह्या मिरच्या आणि लसूण वाटून घेऊ आपण. त्यामध्ये जिरं पण टाकू आणि मिक्सरला आबडधोबड वाटून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये ना दोन चमचे तेल टाकू. दोन तीन चमचे टाकले तरी चालन, पोहे खायचे. आपण जिरं याच्यातच वाटले. आता आपण मोहरी टाकू. हे बघा, मोहरी तडतडली. आपण आता त्यामध्ये कढीपत्ता टाकू एक तिरमी. आणि आपण मिरचीचं वाटण केलंय ना ठेचा, तो टाकायचा. तो थोडा परतवला ना नंतर आपण त्यामध्ये हळद टाकू आणि हिंग टाकू. आपण त्यामध्ये ना एक एक चमचा चवीपुरतं मीठ टाकू. एक चमचा टाकला, थोडं तुम्हाला आव आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता आपण आहे ना, मी काय केलंय, हे पीठ आहे ना आपण त्याच्या दीडपट पाणी घेतलंय. ही वाटी एक वाटी पीठ आहे ना, तर आपण दीड वाटी पाणी घेऊ. इकडं गरम व्हायला ठेवलं होतं आपण, आता त्यामध्ये ओतू. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकू. हे बघा, पाण्याला उकळी आली ना, आता अशी खळखळ उकळी येऊन द्यायची. हे बघा, चांगली उकळी आली. आता आपण आहे ना पीठ सोडू, थोडं थोडं पीठ सोडायचं असं, आणि मी चाळून घेतलंय चांगलं. आता थोडं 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 पीठ सोडायचं आणि असं हटून घ्यायचं पटपट पटपट. गोळ्या नाही होऊन द्यायच्या, पटपट पटपट हटून द्यायचं असं. हे बघा, गोळ्या नाही झाल्या, काय नाही, छान झालंय. गोळ्या झाल्या ना तर त्या वड्या बांध असं बनवता नाही येत, त्याच्यामुळं गोळी त्याच्यात होऊन नाही द्यायची. आता आपण हे ना बारीक गॅसवर शिजवून देऊ चांगलं. त्याला पंधरा वीस मिनटं तरी शिजायला लागेल. छान बारीक गॅसवर शिजून देऊ. तोपर्यंत आपण आमटीचं वाटण करू. पीठ आमटी करायची, त्या आमटीसाठी आपण लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. बघा, दोन चमचे तेल घ्यायचं, दीड चमचा आपलं हे चणा डाळ घ्यायची, एक चमचा तांदूळ घ्यायचे, एक चमचा बाजरी घ्यायची, दोन चमचे मसा गरम मसाला, अर्धा चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट आणि लसूण घ्यायचा पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या आणि चार पाच तुकडे आल्याचे, थोडीशी कोथिंबीर लागेल. कांदा एक अगोदरच मी याच्यात परतवलेला होता, तो एक मोठा कांदा घेतला. आता आपण हे भाजून घेऊ. आता आपण याच्यात डाळ टाकू.
हे बघा, अशी ही डाळ लाल झाली. आता आपण त्यामध्ये बाजरी टाकू थोडीशी. बाजरी थोडी फुलायला लागली का, हे बघा बाजरी अशी फुलायला लागली, लाल व्हायला लागल्या का त्यामध्ये आपण तांदूळ टाकायचे. आता आपण ते सगळं काढून घेऊ. मी खोबरं टाकायचं सांगायचं विसरले होते, थोडंसं मी ओलं खोबरं घेतलंय आणि आता आपण ते थोडंसं परतून घेऊ. तोपर्यंत मी हे बेसन शिजलं का बघते. अजून थोडंसं शिजून देऊ आपण त्याला. हे बघा खोबरं लाल झालं, आपण त्यामध्ये आल्याचे तुकडे टाकू आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या टाकू. ते चांगलं भाजून घ्यायचं. नंतर आपण त्यामध्ये थोडंसं सुक्कं खोबरं किसलेलं आहे, मी किसून ठेवलेलं आहे, ते टाकते. चांगलं परतून घ्यायचं बारीक गॅसवर आणि आपण काढून घेऊ आता आणि थंड करायला ठेवू. हे बघा हा कांदा आहे, हा मी आपल्या सुक्या ह्याच्यातल्या सारणातलाच कांदा आहे, तो थोडासा परत याच्यात परतून घेते आणि आपण आता हे थंड होऊन देऊ. तोपर्यंत आपण वड्या बनवून घेऊ. करू ब्लाऊज. हे बघा आता आपण आहे ना यामध्ये आमटी करायची आपल्याला ना ते मासवडी बरोबर खायला. त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकलं. आता आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकू. मोहरी तडतडली, मोहरी अशी तडतड करायला लागली का आपण जिरं टाकायचं. आपण आता जिरं मोहरी तडतडली, आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकू. नंतर आपण हिंग टाकायचा पाव चमचा, अर्धा चमचा हळद, मसाला टाकायचा दोन चमचे आणि लाल तिखट टाकायचा एक चमचा. नंतर लगेच आपण जळून नाही द्यायचं, लगेच आपल्याला वाटण केलेला मसाला आहे तो टाकायचा.
आणि चवेपुरतं मीठ टाकू आमटीसाठी आणि तेल सुटेपर्यंत छान परतून देऊ आपण. हे बघा, आपला मसाला छान परतलाय, तेल सुटलंय. आता आपण त्यामध्ये पाणी ओतू आणि आमटी उकळायला ठेवू. मी एकीकडं पाणी गरम करायला ठेवलंय, ते आपण आता त्याच्यात ओतून घेऊ. कशी लागेल ना तशी ओतायची. आणि पातळ वाटली ना आपण हे मासवडीचा मसाला केला ना तो टाकला तरी चालतं, छान होती आमटी. आम्ही चार पाचच माणसं आहे ना, म्हणून आम्ही एवढीच केली. ही पुणे जिल्ह्यातली नारायणगाव साईडची स्पेशल थाळी तुम्हाला आवडली ना तर लाईक करत जा, लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पुढे जात नाही ना, आम्ही नवीन आहे ना चॅनलवर, त्यामुळं सांगते. हे बघा, आता आमटी ना मी साईडला ठेवते, चांगली उकळून देते बारीक गॅसवर. तोपर्यंत आपण त्या मासवड्यांच्या बेसन शिजलं का बघू. असं पाण्यात हात घालायचा, असं पाण्यात हात लावायचा आणि हे बघा चांगलं घट्ट झालंय आता. असं असं हात लावून बघायचं आहे. बघा हात नाही चिकटत, आपलं बेसन शिजले. मग आपण आता त्याच्या वड्या बनवू. इकडं आपण झाकण ठेवू, आमटीवर झाकण ठेवू, बारीक गॅसवर उकळून देऊ. तोपर्यंत आपण वड्या करून घेऊ. वड्या वड्या करायला आहे बघा असं फडकं घ्यायचं. आमचं हे थालीपीठाचंच फडकं आहे, त्याला मी अशी घडी करते.
ओलं करून.
ओलं करून घेतलंय धुवून. आणि आपण आता त्याच्यावर असं पाणी शिपडायचं, थोडंसं असं कोथिंबीर हे खोबरं पेरायचं, थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि मग आपण ते पीठ टाकू. असं पाण्याला हात लावायचा, असं करायचं. बेसन शिजलंय ना, मी गॅस बंद करते, त्यावर झाकण ठेवते म्हणजे थंड नाही होणार. हे बघा, आपण त्यामध्ये ना असं हे करायचं आणि त्यामध्ये असं सारण भरायचं. तुम्हाला दाखवते. हे बघा, असं सारण भरलं का असं करायचं.
हे बघा, असं केलं का असं करायचं, असं असं थापायचं. आमच्याकडं ना पाहुणे आले का हेच जेवण असतं. खूप छान होतात ह्या वड्या, भाकरीबरोबर, भाताबरोबर, आमटी, वड्या. असं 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 दाबायचं, खाली असं चपटं ठेवायचं थोडंसं, म्हणजे कापायला पण सोप्या जातात. हे बघा, आपली अशी वडी तयार झाली. आता आपण अशी काढायची, हळूच घ्यायची आणि अशी उभी करायची. आता आपण दुसरी करू. असं थोडंसं पाणी मारून घ्यायचं, थोडासा तेलाचा हात लावायचा आणि थोडंसं असं खोबरं टाकायचं सुक्कं, थोडीशी कोथिंबीर टाकायची. एवढं आहे ना, नंतर कापून अशा तव्यावर क भाकरी केल्या ना, तव्यावर पण केल्या ना खूप छान होतं. बेसन घ्यायची विसरले. आपण परत बेसन असं गोल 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 थापायचं आणि त्यामध्ये असं सारण भरायचं. याच्यात मी शेंगदाण्याचा कूट नाही टाकला, तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा टाकला तरी चालेल. आमचं सारणच जास्त झालं आहे त्याच्यामुळं मी नाही टाकलं. हे बघा, असं करायचं, असं दाबायचं, असं दाबायचं, असं थोडंसं मागे वळायचं, असं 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 करायचं आणि हे बघा असं असं करायचं. बेसन शिजलं ना का मासवडी खूप छान लागते. बेसन मेन शिजलं पाहिजे. आता बंद कर. एकदा त्यांना नळाखाली फडकं बंद कर. परत पाण्याचा हात लावायचा आणि वडी अशी ठेवायची.
ते फडक्याला तर असं नळाखाली फडकं धुवून घ्यायचं. तेवढं सारण मी घेत केलेलं आणि हे तेवढं पिठाच्या एवढ्या आपल्या पाच अशा मोठ्या मोठ्या हे वळकुट्या झाल्यात, एक अशी पिटुकली झाली छोटीशी. आता आपण हे अशी ताट बाजूला ठेवू आणि असे असे ठेवून कापून घेऊया. हे बघा, अशी त्रिकोणी त्रिकोणी अशी कापायची.
Bye bye.
Bye bye. हे बघा, हे आता अशी आपण ताटात ठेवायची. हे बघा, अशी अशी मसाले मसाला भरलेली आहे अशी आहे बघा, एवढा मसाला असतो त्यामध्ये. आता आपण रस्सा वाढूया. हे बघा, रस्सा असा झालाय, ती छान तरी आली बघा. आता आपण वाटीत जेवायला वाढू.
नाही, संपले.
हे बघा, अशी आपली पुणे जिल्ह्यातली या पद्धतीने आपली पुणे जिल्ह्यातली नारायणगाव स्पेशल थाळी तयार झाली.
नाही, बंद करणार.
मला ना कॅनडावरून आमच्या पाहुण्यांचा फोन आलेला का तुम्ही मासवाडी बनवा, तर तुम्हाला सर्वांना आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.